ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज रविवार आहे आणि रविवारचं आजचं दिवसभराचं जे रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण मेथीची भाजी बनवणार आहोत गावाकडच्या पद्धतीने. तर त्यासाठी काय काय आपण साहित्य टाकणार आहोत तेही डिटेलमध्ये मी दाखवणार आहे. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि खूपच ऊन पडलेलं आहे. पहा, मस्त असं वातावरण आहे बाहेरचं.
तर एकदम कवळी अशी मेथीची भाजी आहे, ती कट करून स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस धुवून काढली. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून आता आपण शिजून घेऊया.
मेथीच्या भाजीमध्ये आपण आता हरभऱ्याची डाळ घालूया. जर तुमच्याकडे हरभऱ्याची डाळ नसेल तर मुगाची डाळ घातली तरी चालेल. आणि मेथीच्या भाजीसोबत आपण आता हरभऱ्याची डाळ शिजून घ्यायची आहे आणि चम्मचने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग आपली डाळ ही लवकर शिजेल. आणि यावरती आपण आता झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी शिजून देऊया. तर 10 मिनिटाच्या नंतर आपली हरभऱ्याची डाळ आणि मेथीची भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. तर यामधलं पाणी आता वेगळं करून घेऊया. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये 2 चम्मच बेसन पीठ घालायचं आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता लसूण जो कट करून घेतलेला आहे त्या लसणाची फोडणी देऊया. लसणाचा कलर चेंज झालेला आहे, तर त्यामध्ये आपण आता हिरवी मिरची आणि शेंगदाणे ठोसर असे बारीक केलेले आहेत. तर हिरवी मिरची आणि शेंगदाणे चांगले परतून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आपण आता मेथीची भाजी टाकूया. तर यामध्ये आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी घातलेलं आहे. तर भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि 5 मिनिटांसाठी उकळी येऊन देऊया. रश्श्यावाली मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया.
तर थोड्या वेळाने शेतामध्ये चारायला न्यायचं आहे लक्ष्मीला आणि श्रावणीला. लक्ष्मी पहा श्रावणीला किती प्रेम करते. समोरच बांधलेलं आहे आणि जर एकदमच जवळ जर बांधलं तर श्रावणी लगेच पिऊन घेते दूध, सारं ठेवीतच नाही. तर दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि खूप ऊन पडलेलं आहे, उन्हाळ्यासारखं ऊन पडले पहा. तर चुलीमध्ये चांगला हार पडलेला आहे, त्यासाठी आपण आज चुलीच्या हार जो पडलेला आहे त्या हारावरती आपण आता बटाटं भाजून घेणार आहोत. आणि जसं भाजल तसं पलटी करत राहायचं, मग दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे भाजलं जाईल. तर मस्त असं भरीत लागतं ते हारावरती भाजल्याच्या नंतर.
करतो ओम, चल
पाठीमागं चल रे,
तिकडे कुठं घुसतो, पडशील. चला.
तर आता आपण शेतामध्ये चाललेलो आहोत कांदे आणण्यासाठी. चला, आपले आता कांदे कसे आहेत शेतामध्ये ते पाहूया. तर छोटाले थेंब सुरू झालेले आहेत आणि जर जास्त जर पाऊस वाढला तर आपल्याला रिटर्न ही लवकर जावं लागेल. ओम आणि वैष्णवी आणि आम्ही तिघंजण आता चाललेलो आहोत शेतामध्ये कांदे आणण्यासाठी.
इकडे येऊ.
आणि आमच्यासोबत पहा सुंदरी पण आलेली आमची. सुंदरे ए वाट दाखवते आम्हाला आता, वाट कुंकडून आहे ती दाखवते आता ती. चलो, मुलं फसले, रस्ता सापडा नाही मुलांना. चला.
ए आम्ही फसलोत काय?
आणि मग काय,
हे.
तर कपाशी खूप मोठाली झालेली आहे. चला, आपल्या बरोबर सुंदरी आहे, ती रस्ता बरोबर दाखवते आपल्याला. पडतान
अरे आता कुठे?
बघत ना आता कुठे, तिकडे पुढे घेऊ कापूस आता.
बघूत ना आता कुठे काय माहित.
चल अगोदर आपण कांदे आणूत.
तिकडे जायचं का इकडे जायचंय?
इकडे इकडे.
हा, मग चल.
चला आपण आता कपाशी पाहत पाहत जाऊ. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कपाशी दाखवली होती, त्यावेळेस चार चार पानावरच कपाशी होती, म्हणजे 3 महिन्यापूर्वी. तर कपाशीला चांगल्या प्रकारे दोड्या पण आलेल्या आहेत आणि एक वेचणी कापसाची झालेली. तर पहा खूप मोठाली कपाशीचे झाडं झालेले आहेत आणि मुलांना खूप मजा वाटते शेतामध्ये आल्याच्या नंतर. बच्चो इधर आ जाओ, कहाँ जा रहे? तर तुम्हाला आता कांदे दाखवते. हे पहा सीप कांदा आहे आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता आपला कांदा कसा आहे. एकदम छोटाले म्हणजे दोन दोन पानावरतीच हा कांदा होता. तर पहा आता एवढे कांदे झालेले आहेत. तर चला आपण आता कांदे उपटूया
त्याला फ्राय करून त्याच्यात सॉस टाकून खातात, लय भारी वाटत.
याच्यामध्ये.
हा.
तर आपल्याला सीताफळ शेतामध्ये भेटलेले आणि पिकलेलेच आहे. तर म्हटलं आपण अगोदर सीताफळ खाऊया आणि त्यानंतर मग कांदे आपल्याला शोधायचे मोठमोठाले आणि मग कट करायचे. तर चला मग आपण आता सीताफळ खाऊया. बच्चे पार्टी तुम्ही काय करतात?
खेळतो.
खेळतो तोय. हा खेळायचं ना बाई. थांब, कशी छिलके निघले बाबा बघू. कांद्याची छिलके निघले वय. अगो बाई.
तिथं तुशी लायली. हा आली इथं लटकी.
लागणार आहे.
आलं छोटच मिळत मला.
असे मोठ्याले मोठे शोधायची.
छोटच नाही होते.
छोटे निघते.
हा.
असं मला मोठ्याने दाखव ना सापडे काढलेत आणि जास्त काढलेत कांदे. काय तसं तर कांदे छोटाले आहेत, त्यामुळं आम्ही मोठाले मोठाले धुंडीत उपटीत आहेत. आणि मुलांच्या पहा गमती जमती चालू आहेत, त्यांना मजा वाटते शेतात खेळायला. त्याला पाऊस सुरू झालेला होता परंतु आता बंद झालाय, त्यामुळं म्हटलं आता चला आपण आता कांदे उपटू शकतो. <laughs> पहा पडल वैष्णवी, पडल ते हो.
पान ना आम्हाला खाऊन देणार.
पात खायची वय.
आले ते त्याच्यासोबत भात खायचा.
हां भातासोबत खायचं वय.
हा.
बर, तर इथं मी कांद्याची पात कट करून टाकलेली आहे.
पण त्याच्या आई आई
तर मुलं बोलतात पात खायची.
त्याच्यात ना तिखट आहे, ताईला लय आवडतो तिखट, पण मला टमाटर आवडत.
हा बर. हा
टमाटर. आई तू काय करते?
मी कांदे कापिते. ताई बघ कांदे उपटून आणती आपल्या, त्याच्यामुळं मग आपण शेतात आलो कांदे कापायला. तर आपण आता एवढे सारे कांदे उपटिलेले आहेत, तेवढे कट करून घेऊया. काय झालं?
ताईने दिले मला.
ताईने तुझ्या जो दिले, तुला पण काम करायला लावती ना. आणि टाक्यो. अरे वा वा वा, आणि खाली पाडू नका. अरे मग छोट्याला नको उपटू बेटा, मोठ्यालेच उपटेव. तर तुम्ही बघू शकता सीताफळाला किती फळं लागलेले आहेत आणि हे आता पिकायला झालेले आहेत, त्यामुळं आपण आता तोडूया. तर असे थोडेसे पिवळे दिसायला लागले की लगेच 1-2 दिवसात हे सीताफळ पिकतं. तर चला मग आपण आता काय
पिकलेलं
पिकलेलं सीताफळ खायचं आहे.
हा दे.
बर बर. तर इथं पाहू शकतात भरपूर सीताफळं लागलेले आहेत आणि सीताफळाचं सीजन आहे, त्यामुळं मग खूपच सीताफळं लागलेले आहेत. तर चला मग आपण आता तोडूया.
दे.
धर, कच्चे आहेत बेटा हे, पिकलेच नंतर खा मग.
हा तुला प्लॅन केलाय
हां
येडा, मला प्लॅन केला.
इकडे इकडे टाक, इकडे ह्या बघ.
फेकायचे नाही, फेकायचे नाही, मग ते हे होणार नाहीत, पिकणार नाहीत मग. दरवर्षी नाही, घमीला ठेव.
मी नाही ठेवणार.
मी पण आले होते ना ग. बघ किती खायचे सीताफळं वैशू?
ज्याला जेवढे आवडते तेवढे.
तुला नाही आवडत?
आता मला सर्दी येते त्यामुळे मी नाही.
मला तर आवडत सीताफळ.
माझ्या ओमला तर खूपच सीताफळं आवडते, त्याच्यामुळेच आपण तोडीत होतो.
तुझा हात कसा कसं
ट्री तोडायचे, खाशील का तेवढे?
हा.
बघ, बडा बडा झाडाला पिकलेलं सीताफळ आणि ओमला खायचंय.
ए रे आई,
हे छोट माकड तर लई उड्या मारतो.
त्याच्यात तर किडे.
किडे आहेत का कसे बघायचे ना, किडे निघतात पावसाच्या दिवसात, त्याच्यामुळे बघून खायचं. आणि झाडाला पिकल्याच्या नंतर एकदम पांढरं शुभ्रच राहतं हे सीताफळ.
वांग्याला वांगे आले की नाही ते मी पाहत आहे आणि वांग्याच्या झाडाला इतके काटे आहेत त्यामुळं मग मी विळाच घेतलेला आहे वांगे पाहण्यासाठी आणि विळ्यानेच कापून घ्यायचे ते वांगे, म्हणजे काटे टोचले जाणार नाही. आणि इकडं गावरानी भेंडी आहे तर याचे पण खूप काटे आहेत, त्यामुळं मग इळ्यानेच कापून घ्यायचे.
भेंडी भेंडी कसं घेतली?
भेंडी मग खायला 2 दिवसातच परत आल्या, किती मोठ्या झाल्या. काटेरी आहेत, काटेरी. काटा टोचला.
काटळ.